नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. संभाजी ब्रिगेड Dhule जिल्हातर्फे राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या विधानाचा जाहीर धिक्कार व्यक्त करण्यात आला व त्यांच्यावर शासनातर्फे योग्य कारवाई करण्यात यावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड स्टाईलने या सोलापूरकरचा समाचार घेतला जाईल, याची सर्व जबाबदारी प्रशासनाची असेल. राहुल सोलापूरकर यांच्यावर अवमान केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, महेश पालक, सुनील पालिक, अमर फरताडे, भूषण बागुल, नितीन जाधव, नंदू अहिरराव आदी उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल राहुल सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केलं आहे त्याच्या संभाजी ब्रिगेडतर्फे आज जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलो आहोत. या निवेदनात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत की राहुल सोलापूरकर यांच्यावर याच्यावरती कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी असे निवेदन आम्ही नमूद केले आहे. अशा प्रकारे जर कोणी वक्तव्य करत असेल शिवरायांबद्दल तर आम्ही संभाजी ब्रिगेडकडनं त्यांना काळे फासल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या निवेदनाद्वारे आम्ही देत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.